सातपूर ITI signal येथील नाईस संकुलमधील फिनिक्स रेस्टॉरंट आणि बार नियमबाह्य पद्धतीने चालवले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून बार चालविण्यासाठी आवश्यक परवानगी देण्यात आली असली तरी मालक नियमाचे पालन करत नसल्याचे निदर्शनात आले आहे. तक्रारदार शरद पालवे यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली असून राज्य उत्पादन शुल्क आयुक्तांनी दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन होत नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. नियमानुसार परवानाधारकांना ठराविक अटींचे पालन करणे आवश्यक असते, मात्र फिनिक्स बारच्या व्यवस्थापनाकडून त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप केला जात आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभाग या बारवर कारवाई करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. दरम्यान या प्रसंगी शरद पालवे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
नमस्कार. आपले नाशिक जिल्हाधिकारींतर्फे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जे गजरे साहेब आहे, गर्जे साहेब यांनी जो फिनिक्स रेस्टॉरंट बार यांना जो प्लॅन मंजूर करून दिला, त्या प्लॅनमध्ये A to E याप्रमाणे स्टोरेज, परमनंट आपला परमिट रूम या प्रकारे करायची प्लॅन मंजूर करून दिला होता. परंतु सदर गाळ्यात काल पाहणी केली असता काउंटरच्या समोरच एंट्री केल्या केल्या दारूचं सगळे स्टोरेज वगैरे, खालीच लोक पिण्यासाठी बसतात आणि जो पोटमाळा केलाय वरती, पोटमाळ्यावरही त्यांनी परमिट रूम केलाय आणि खाली पण केलाय. पण प्लॅन आणि जसं ओरिजिनल बघायला गेलं तर त्यामध्ये सगळ्यात त्या बाबतीमध्ये एकदम भोंगळा कारभार दिसतोय. तर याच्याकडे जाणून बुजून जसं राज्य उत्पादन शुल्क विभाग जाणून बुजून कानडोळा करते किंवा दुर्लक्ष करते.
या संदर्भात त्यांच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे म्हणून काय आपली काय मागणी करतात?
तसं पाहिलं तर 22/10/24 या रोजी ह्याच कारणामुळे फिनिक्स रेस्टॉरंट बारवर सस्पेंड टाकलं होतं राज्य उत्पादन शुल्क विभागाने. तर एक महिन्यासाठी सदर रेस्टॉरंट बारवर एक महिन्यासाठी सस्पेंड करण्यात आलं होतं. पण एवढं करूनही पुन्हा तीच घटना चालू आहे. मग हे राज्य उत्पादन शुल्काने काय करायला पाहिजे की जाणून ते एकतर बंद करावं अथवा तिथून स्थलांतरित करून द्यावं.
Lokshastra news साठी बंटी आढाव, सातपूर.